तुम्ही सुद्धा मेथीची ही भाजी, ती भाजी, मेथीची पराठा, मेथीची मटर मलाई असलं तसलं सगळं काही खाऊन थकून गेलात का नाही? मग आता ही खाऊन बघा आणि ही मुलांना खाऊ घाला. अशी आईच्या पद्धतीची मेथीची मोकळी डाळ ह्याला म्हणतात आमच्याकडं. मेथीची भाजीची मोकळी डाळ केलं ना इतकी मस्त लागते भाकरी चपातीसोबत, खूप छान लागते. आणि ही भाजी कशी करायची ते बघूया मग आईच्या पद्धतीनं. आणि खूप सारे टिप्स सांगितलेले आहेत, नक्की फॉलो करा म्हटलं तर तुमची सुद्धा भाजी अशीच होईल.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघा, हिरवी भाजी म्हणलं आली की ओळखायची आता थंडी आलेली आहे. तर मेथीची भाजी ही तर सर्वांना माहितीच आहे, हिची नाही ते नाना प्रकार केलेले जातात. तर बघू शकता आता आमच्या प्रकारची आज ह्याची काहीतरी आई रेसिपी करणार आहे. तरी मेथीची भाजी आत्ता ताजी ताजी शेतातून आणलेली आहे आणि ही बघा किती निर्मळ, किती चांगली, एकदम छान असते गावाकडली मेथीची भाजी, कुठेच नाही. मी इथून काढून आणलेली आहे ताजी ताजी, हिच्यावर पाणी शिंपडलेलं नाही, काही नाही. आता ही मेथीची भाजी अशी शेंडे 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 आपण तोडून घेऊया. मोकळी डाळ, आमच्याकडे ह्याला मोकळी डाळ म्हणतात. आणि प्रवासाला चाललं ना भाकरीवर एवढी मोठी मोकळी डाळ घालतात.
बघा आई टोपल्यामध्ये मेथीची भाजी घ्यायची. आता मेथीची भाजी आपण तोडतो, आता भाजी करायची आहे आपणाला. पराठा करा, भाजी करा, काही करा, ती भाजी स्वच्छ धुवा. असं उगं नळाखाली घेतली धुतली असं करू नका. एकच सांगते, शेतकऱ्यांपासून आणलेली राहते, माती राहते त्याच्यामध्ये भरपूर. असं टोपल्यामध्ये ते पाणी घेऊन मेथीची भाजी अशी स्वच्छ, ते बघा आई कशा प्रकारे धुवत आहे. भरपूर पाणी घ्यायचं आणि असं हातानं दाबून दाबून मग त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याची माती सगळी बुडाला जाऊन बसते, भाजी अलामत असं वरी तरंगते. वेळेस धुतल्यानंतर दुसरी वेळेस धुवून घेतली आईनं. तर हे बघा तुम्हाला मी जवळून दाखवते, ह्याच्यामध्ये माती बघा किती आहे बुडाला, आहे का? ही बघा माती, हे बघा आईनं दाखवित आहे, इतकी माती राहते आपल्या पोटात जाते, त्यामुळे तसं करायचं. हे बघा किती स्वच्छ झालेली आहे भाजी. आता आई कशा पद्धतीने करते ते बघूया. इकडं आईनं की नाही आत्ताच मुगाची डाळ भिजू घातली आहे. हे बघा मुगाची डाळ घ्यायची, तिला स्वच्छ असं धुवून घ्यायची, ताजी मुगाची डाळ आहे, धुवून घ्यायची आणि असं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे आईनं. आईनं ह्याच्यात पाणी ठेवलेलं नाही, तुम्ही बघू शकता. आणि आता ही अशी भिजते आपण. इथं बघू शकता कढई मस्त गरम झालेली आहे, तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जिरा आणि मोहरी टाकून घेऊया. तर बघा ते एकदम मस्त फुलतंय जिरा. आता आपण लसण टाकून घेऊया. मस्त जिरा मोहरी फुलली मस्तपैकी, ते चुटपुट आवाज झाला ना त्याचा की असं छानपैकी लसण टाकून घ्यायचं. ही मेथी इतकी बहुगुणी आहे ना, जसा आवळा बहुगुणी आहे ना तसा. तर तुम्हाला मी सांगते, हिवाळा आहे ना, हिवाळ्यामध्ये शरीराला उष्णता देते हे मेथीची भाजी. केस गळती थांबते, तुमची त्वचा चांगली होते आहे. खूप ह्याचे फायदे आहेत आपल्या हृदयासाठी. तर हिरवी भाजी इतकी फायदेशीर आहे ना हृदयासाठी. आपण सगळेजण भरपूर हिरव्या भाज्या खावा ह्या दिवसामध्ये. हे जे हिवाळ्याचे दिवस आहेत ना, भरपूर हिरव्या भाज्या खावा, सगळ्यासाठीच चांगला आहे. पचनक्रिया तर इतकी छान सुधारते ना मेथीच्या भाजीनं. मेथीची भाजी भाकरी, मेथीची भाजी चपाती मुलांना डब्यात सुद्धा देत जावा तुम्ही. ही बघा मुगाची डाळ आईने अशा पद्धतीने भाजी करते. आता तेल लसण जिरा राई जी भाजली ना, मग त्याच्यामध्ये डाळ टाकून घेते ही भिजलेली.
थोडंसं.
आमची घरची गावरान डाळ आहे मुगाची आणि थोडंसं मीठ टाकायचं त्या डाळीमध्ये. मस्तपैकी डाळ असं भाजून घ्यायचं थोडंसं तरी तेलामध्ये. झाकण लावून वाफ येऊ द्या, मग आपण मेथीची भाजी घालूया. आता थोडं वेळ आपण झाकण लावून दमवून घेतलं म्हणजे वाफ काढून घेतलं की हे बघा अशी डाळ मस्त होते. त्याच्यामध्ये थोडीशी पहिलं आपण कोथिंबीर टाकून घेऊया. थोडीशी काय भरपूर आहे छानपैकी. आज आमच्या गावचा भाजीपाला असतो, शनिवार आहे ना, त्यामुळे आज भरपूर येते भाजीपाला. बघा अशी कोथिंबीर त्याच्यात घालून खालीवरी केली की आता मेथीची भाजी टाकून घ्यायची.
लई हालायचं, लईच्या लई.
मला बघायला वाटेल हे खूप मोठी, लई मोठी, पण ही दबून जाते भाजी. अशी छान मिसळून घ्यायची भाजी. ही भाजी तुम्हाला आईने कस का दाखवलेली आहे तुम्हाला सांगते मी. ही भाजी जेव्हा तुम्ही डाळ सुरूला फोडणीत टाकलात ना, ही भाजी तुम्ही 8 दिवसही प्रवासाला नेलात तर तुमची भाजी काही होणार नाही. तुम्ही पहिलं भाजी टाकून पुन्हा डाळ टाकलात ना, ती कच्ची कच्ची राहते आणि लवकरच इटून जाते डाळ. भाजी इटली म्हणतात, प्रवासाला गेलं की एक दिवसामध्ये 1.5 दिवसामध्ये भाजी इटून जाते. तर ही बघा हिरव्या मिरच्याचा ठेसा आहे, मस्त वाटलेला लसूण कोथिंबीर जिरा घालून ते थोडासा ठेसा टाकून घ्यायचा त्याच्यातच. अशा प्रकारे पहिलं डाळ भाजून पुन्हा भाजी टाकून करा. तुमची जर मी 100% सांगते 4-5 दिवस तर भाजी काहीच होणार नाही. मस्त ठेवायचं डब्यामध्ये घालून द्यायचं छान दमून. भाजी थंड झाल्यानंतरच डब्यात भरा, प्रवासासाठी देणार आहात तर. मस्त भाकरीवरती बांधू नका म्हणलं तर खराब होते, डब्यात बांधून द्या. भाजी घ्यायची भाकरीसोबत चपातीसोबत खायचं. खूप दूरच्या प्रवासाला चाललं ना असंच भाज्या करून घेतात गावाकडं, भाजी भाकरी. हे बघा भाजी कशी झालेली आहे एकदम मस्त. बघा ती भाजी ठेवलेली होती त्यामुळे ती तेलामध्ये टाकल्यामुळे ती डाळ उडत आहे जिकडं बघा तिकडं. इकडं गरम पाणी करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
भिजलेली नाही की डाळ.
डाळ आपली भिजलेली नाही ना, त्यामुळे थोडंसं पाणी टाकावंच लागते भाजीला. आता जर काही जण तर कसं करतात सांगू का तुम्हाला, आम्ही सुद्धा काही वेळेस करतो की आता गडबडीची वेळ आहे, मेथीची भाजी यांना खायचीच आहे, आता डाळ भिजवलेली नाही तर थोडंसं आपलं भात शिजवलेलं असते ना ते टाकून द्यायचं मध्ये, म्हणजे तर थोडंसं छान लागते. आता बघा गरम गरम पाणी घातल्यामुळे त्याची जीवनसत्व जशीच्या तसे राहतात आणि भाजीचा हिरवा कलर जात नाही. हां, आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. आणि कधीही तुम्हाला मी सांगते आता ही एक पद्धत की भाजी आता हिरवी भाजी कोणतीही राहू दे, शिजवलं आलं ना त्याला झाकण ठेवायचं नाही. झाकण ठेवलात तर तुम्ही भाजी काळी पडेल. हिरवीगार जशीच्या तशी ठेवायची आहे तर तुम्ही असंच करा. आणि काही जणांना मेथीची भाजी कोणतीही भाजी पालेभाजी खाल्लं ना गॅस होतो, जास्त त्यांना ॲसिडिटी वाढते. तर ती ॲसिडिटी वाढायची नसली तर तुम्ही झाकण ठेवू नका. झाकण ठेवलं ना ती सगळी गॅस त्याची जी वाफ निघालेली तिथल्या तिथंच राहून मध्येच राहते. आपण खाल्लं की आपल्याला गॅस होते. आता ही जी शिजत आहे ह्याची जी भाप निघून जात आहे ना त्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होणार नाही. आणि आता झाकण ठेवायचं नाही, असंच शिजवून घ्यायचं. मग तुम्हाला दाखवते मी. बघू शकता आपली मस्त अशी डाळ शिजलेली आहे, डाळ मेथीची भाजी.
असं बाळा पिंगा
आता मी ह्याच्यात एक सांगते, जर तुम्हाला ॲसिडिटी वाढत बी असली तर एक आयडिया सांगते. ह्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकून घ्या. मस्त गाईचं तूप आहे, हे तूप टाका, तुमची ॲसिडिटी वाढणार नाही, डाळ पचायला कठीण होणार नाही, काहीच होणार नाही आणि खायलासुद्धा भाजी एकदम टेस्टी होईल. ही सुद्धा एक टिप्स आहे. हे बघा एकदम मस्त झालेली आहे डाळ आपली. बघा किती सुंदर मस्त झालेली आहे. शिजली का नाही आई दाखवते तुम्हाला. ही बघा इतकी मस्त शिजलेली आहे. हे बघा डाळ. आता डाळिंबी अशी घ्यायची आपली आणि हे बघा किती मऊ, इतकी मस्त झाली आपल्याला.
अशी लगेच अजून दमते.
आता जर जास्तही त्याचं सप्पकुरण करू नये, इतकी मस्त आहे डाळ, एकदम छान खाण्यासाठी. तर आता शिजू मोकळी मोकळी एकदम मस्त राहते.
मोकळी मोकळी
हे बघा अशा प्रकारे.
आता झाकून फुल दमते ते.
तुम्हालाही जर डाळ आणखी थोडंसं ठेवू वाटलं तर दमवू शकता तुम्ही. जर आता ह्या वेळेस आता तुम्ही झाकण ठेवू शकता.
का हिरवी गार.
तुम्ही बघा हिरवी गार आहे एकदम मस्त. काही तर झालं का त्याचा कलर काहीच नाही. आणि तुम्ही बघू शकता गरम पाणी घातलं तरी डाळ अशी काही खिचडी म्हणल्यासारखं खिचडी झाल्यासारखी झाली नाही, एकदम मस्त आहे एकदम. तर ही बघा ही अशी डाळ तुम्हालाही आवडली, मेथीची भाजी आवडली, भाजी तुम्ही सुद्धा करा, खा आणि कशी झाली होती मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईपसुद्धा नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.